आम्ही तुम्हाला एक देवीचं भजन म्हणून दाखवणार आहे. लाईक करा, शेअर करा, जरूर करा.
देवी बसली वाघावर ग, हिचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावर ग, हिचे माहेर कोल्हापूर. मेन लावी ती कंपाळी गोल, मेन लावी ती कंपाळी गोल, त्यावर कुंकवाचा भार, त्यावर कुंकवाचा भार, त्यावर काढिली चंद्राची कोर ग, आंबा बसली वाघावर.
त्यावर
आंबा बसली चंद्राची कोर ग, आंबा बसली वाघावर. हिच माहेर कोल्हापूर ग, देवी बसली वाघावर. हिच माहेर कोल्हापूर ग, हिच बसली वाघावर. नाकी नथ ग सरजाची, नाकी नथ ग सरजाची, मोती लाविले हारो हार, मोती लाविले हारो हार, नथ घडणार सोनार ग, हिच माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावर ग, हिच माहेर कोल्हापूर. गळ्या घालून मौवन माळ, गळ्या घालून मौवन माळ, त्यावर पुतळ्याचा भार, त्यावर पुतळ्याचा भार, हार शोभत गळ्यावर ग, हिच माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावर ग, हिच माहेर कोल्हापूर. देवी बसली वाघावर ग, हिच माहेर कोल्हापूर. कमरे लावून कंबर पट्टा, कमरे लावून कंबर पट्टा, त्यावर साकळ्याचा भार, त्यावर साकळ्याचा भार, त्यावर कुलपा लाविल्या चार ग, आंबा बसली वाघावर. त्यावर कुलपा लाविल्या चार ग, आंबा बसली वाघावर. देवी बसली वाघावर ग, हिच माहेर कोल्हापूर. देवी बसली वाघावर ग, हिच माहेर कोल्हापूर. हाती तलवार सोन्याची, हाती तलवार सोन्याची, वार निघाली हाती तलवार, आंबा चढती गडावर, आंबा चढती गडावर, वार करती दैत्यावर ग, हिचे माहेर कोल्हापूर. वार करती दैत्यावर ग, हिचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावर ग, हिचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावर ग, हिचे माहेर कोल्हापूर. देवी माता की जय.